मी येताना पार्ट बी घेऊन आले आणि ह्यो जो पार्ट आहे फ्लश वॉल, तो मॅग्नेट कंपनीचा आहे. आता मॅग्नेट कंपनी शक्यतो करून रिपेअर होत्या, खरं एक एक टायमाला होत नाही. जरा फक्त आपण एकदा काढून फक्त त्याला साफ करून एकदा बसवून बघू. बराच वेळ आपण हे बसवलेला आणि ह्यो पार्ट मिळतो त्याचा, ते आपण आता इथं बसवणार आहे. हे वेगळा कनेक्ट पार्ट आहे. एकदा बसला की आयुष्यभर, जो पार्ट आहे आयुष्यभर.
पाण्यात बंद केलं ना सगळं? बंद केलं पाणी.
हा, पाणी बंद कर. पाणी चालू करायला.
पल्ला पल्ला सल्ला पल्ला खर्रा.